शेतकऱ्याचा कर्ज माफ, शेतकऱ्याचा कर्ज माफ.
शेतकऱ्याची मागणी, शेतकऱ्याची मागणी.
सरकार आल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं की आता योग्य वेळ येण्याची, योग्य वेळ आल्यानंतर आम्ही सरकार शेतकऱ्यांचा सातबारा करणार आहोत. तर आमचं देवेंद्र फडणवीसांना एवढंच मागणं आहे.
मला माहित आहे मित्रांनो, राजेभाऊ साहेब, मला माहित आहे की सरकारने या कोल्हापूरवासियांना काय दिलं, त्यांना दिलेलं आंदोलन आहे, त्यांना जी मदत दिली ती कोल्हापूरच्या धर्तीवर सरसकट कर्जमाफी.
पंजाब सारखं छोटंसं राज्य शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत देतोय, तर Maharashtra तल्या सरकारला काय अडचण आहे आम्हाला हेक्टरी 1 लाख रुपयाची मदत देऊन या बळीराजांना उभं करण्याची भावना.
फडणवीसांना सांगायचंय, एक बार तर त्यांना समजून सांगा आणि जर होत नसेल तर ज्याच्या घरात येतील त्या शेतकऱ्यांना रुमण्यानं त्याच्या पाठीमध्ये धक्का द्या, कारण आता आपल्याला द्यायकडे आपल्याकडे द्यायला.
दर वर्षाला बॅकवॉटर येतंय, त्यांच्या जमिनी सरकारनं अधिग्रहित कराव्यात आणि बाजारभावानं शेतकऱ्यांना एक रकमी पैसे देऊन टाकावेत, ही सुद्धा मागणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करावी.
आज आम्ही बारड येथे शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन केलं आहे. शेतकऱ्याच्या आमच्या एक तीन मागण्या होत्या. एक, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या आणि दुसरी ओला दुष्काळ जाहीर करा आणि जे शेतकऱ्याचे जे नदीकाठचे रानं जे खरडून गेले आहेत त्यांना विशेष मदत म्हणून पंचनामे करून मदत द्या. आणि जर हे सरकारनं जर मदत दिली नाही तर आम्ही सर्व आज कुठल्या पक्षाचे नेते किंवा कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरलो नाहीत. आम्ही जे आज उतरलो रस्त्यावर ते आम्ही एक शेतकरी म्हणून आणि आम्ही एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे ते आम्हाला आज जाणीव आहे, म्हणून आम्ही आज जाणीवपूर्वक सर्व शेतकरी घेऊन बारड परिसरातील व मुदखेड तालुक्यात शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आणि यानंतर जर सरकारनं आमचा अंत जर पाहिला तर आम्ही साम दाम दंडभेद सर्व वापरू आणि या सरकारला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. आणि जर आमच्या मागणी मान्य नाही केल्या तर आम्ही फक्त बारडच नाही तर अख्ख्या Maharashtra मध्ये तीव्र आंदोलन छेडू, एवढा ज्या क्षणी मी इशारा देतो आणि थांबतो.
ज्या तीन मागण्या आमच्या प्रमुख आज बारड रस्ता रोको इथे झाल्यानंतर आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून त्याला सरसकट 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान लवकरात लवकर सरकारने द्या दिवाळीच्या, आणि कर्जमाफी पण झाली पाहिजे. ते कर्जमाफीला थोडासा टाइम घेतला, दिवाळीपर्यंत झाला तरी चांगलं, पण सरसकट पूर्णपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी हो. आणि तिसरी प्रमुख मागणी म्हणजे नदीकाठच्या शेतकऱ्यांना जे सगळ्यात जास्त नुकसान झाले, पिकं गेले, जमिनी गेल्या त्याच्या खरडून, त्यांना वेगळं अनुदान द्यावे शेतकऱ्यांना.